नमस्कार, Yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण मी व्हिडिओ स्पेशल यासाठी बनवला आहे ज्यांना खाली बसल्यानंतर उठताना प्रॉब्लेम येतो आहे किंवा पायामध्ये पेन होत आहेत किंवा उठताना सपोर्ट घ्यावा लागतो आहे. तर स्पेशली मी 4 असे आसनं दाखवले, व्यायामाचे प्रकार दाखवलेत, जेणेकरून तुम्हाला हे हेल्प करतील आणि पायांचे स्नायू मजबूत बनवतील आणि पायांना बळकटी मिळून जाईल. तुम्ही इझिली खाली आणि खाली बसून पुन्हा उठू शकता. यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर आपण पुढे 4 व्यायामाचे जे प्रकार आहेत ते बघून घेऊया. एक प्रकार 1 बघू शकता, मी दाखवते. पायामध्ये साधारणपणे मी जसं मेजर करते त्या अकॉर्डिंग तुम्ही मेजर करू शकता. डिस्टन्स 1 फूट आणि हाफ एवढा पायामध्ये अंतर घ्यायचं आहे. दोन्ही फूट पॅरलल असले पाहिजे, समांतर ठेवायचे पाय, दोन्ही एकसाथ ठेवायचे, पूर्ण ताठ उभं राहायचं आहे. दोन्ही हात इंटरलॉक करायचे in front of the chest. बघू शकता, दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा. पुन्हा श्वास घ्यायचा इथे आणि श्वास सोडत आपल्याला हिपला बॅक साईडला पुश करून जेवढं खाली जाता येईल तेवढं खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. इथपर्यंत जाईल म्हणजे तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीच्या अकॉर्डिंग खाली जा आणि जिथपर्यंत तुमची कॅपॅसिटी आहे तिथपर्यंत खाली गेल्यानंतर होल्ड करा. पुन्हा श्वास घेत पुन्हा रिटर्न यायचं आहे. आता इतकं खाली जाणं पॉसिबल नसेल तर याच्यामध्ये तुम्ही <clears throat> इथपर्यंत गेलं तरी काही हरकत नाही, पण मॅक्स टू मॅक्स फोकस तुमचा होल्डिंगवरती असला पाहिजे. पुन्हा श्वास घेत रिटर्न यायचं, श्वास सोडत खाली जायचं. श्वास घेत रिटर्न या, श्वास सोडत खाली जा. इनहेल करत वरती यायचं आहे, श्वास घेत वरती यायचं आहे, श्वास सोडत सावकाशपणे खाली जायचं आहे. पुन्हा श्वास घेत रिटर्न या. आता हा व्यायामाचा प्रकार आहे, तुम्ही मॉर्निंगला रिपिटेशन तुमच्या अकॉर्डिंग बॉडीच्या, म्हणजे listen to your body first. तुमची जी बॉडी आहे तुम्हाला सिग्नल देते. 5 रिपिटेशनने तुम्हाला जर कम्फर्टेबल फील होत नसेल तर 5 रिपिटेशन करून तुम्ही स्टॉप करा, त्याच्या पुढे करू नका. आता मी याच्यामध्ये अल्टरनेटिव्ह म्हणजे चेअर पोजमध्ये अल्टरनेटिव्ह दाखवते. हे पॉसिबल नसेल तर तुम्ही वॉलचा सपोर्ट घ्या. वॉल. आता हे पूर्ण माझी बॅक साईड आहे ती मी रेस्ट करून घेतले वॉलवरती. थोडंसं म्हणजे साधारणपणे एक सेम आपण जसा आडवा काउंट केलेला मेजर केलेला डिस्टन्स तसाच आपण पुढे उभा काउंट करणार आहोत. 1.5 फुटच आहे मागून पुढे डिस्टन्स. ओके, आता याच्यामध्ये काय करायचं, सेम पाठीचा कणा ताठ ठेवायचा, शोल्डर ॲक्टिव्ह ठेवायचे, दोन्ही हात लॉक करून घ्यायचे आणि श्वास सोडत खाली जायचे.
इनहेल करत पुन्हा रिटर्न यायचं आहे, पुन्हा श्वास सोडत खाली जायचं. श्वास घेत रिटर्न या. लास्ट मी दाखवते, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही रिपिटेशन करा. ओके, आता व्यायामाचा तिसरा प्रकार दाखवत आहे मी. खाली बसायचं आहे, पूर्ण क्रॉस लेग पोझिशनमध्ये बसून घ्या. पुन्हा दंडासनमध्ये म्हणजे दोन्ही लेग स्ट्रेच आउट करून घ्या दाखवल्याप्रमाणे. ओके, पूर्ण बॅकला स्ट्रेट ठेवा, मान ताट असली पाहिजे. एक लेग टुवर्ड्स your body खेचून घ्यायचा, पुन्हा हा इथे कोपऱ्यामध्ये लॉक करून घ्यायचा आणि दुसऱ्या कोपऱ्यामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये उजव्या पायाचा गुडघा लॉक करून घ्यायचा. इंटरलॉक करायचे fingers in front of your body आणि त्याच्यानंतर याला बाळाला आपण जसे झोके देतो तसं याला स्विंग करायचं, right to left, left to right. याने बघू शकता पूर्ण बॅक ऑफ the Thai म्हणजे इथले बॅक ऑफ the थाईला म्हणजे सायटिकाला पण हा खूप जास्त हेल्प करतो. सायटिका पेन असतील तर हे रिड्यूस करतं, त्याच्याबरोबरच पायांच्या स्नायूला बळकटी देतो. आता पायाला खेचून घेतलाय तर मग तुम्ही मागे पुश नका करू, स्वतःला ढकलू नका, पूर्ण बॉडीला ॲक्टिव्ह ठेवा. मान आणि स्पाइन हे ताट असलं पाहिजे. ओके, आता या पायाने रिपिटेशन झालं तर आपल्याला दुसऱ्या पायाने हे रिपिटेशन करून घ्यायचे. सेम दाखवल्याप्रमाणे आपल्याला लॉक करून घ्यायचा आहे लेग आणि गुडघा लॉक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर स्विंग करायला स्टार्ट करायचं. दुसरा लेग ॲक्टिव्ह पाहिजे आणि स्विंग करायला स्टार्ट करा. नॅचरल स्माईल तुमच्या फेसवरती ठेवा, जेणेकरून तुम्हाला एनर्जाईज फील होईल आणि पॉझिटिव्हिटी बॉडीमध्ये येईल. ओके, आता मी व्यायामाचा चौथा प्रकार दाखवते. दोन्ही लेग असेच दंडासनमध्ये बसून घ्यायचे आहे, स्ट्रेच आउट करायचे आहेत आणि टो फ्लेक्सला टुवर्ड्स सिलिंगकडे ठेवायचे आहे. आता पूर्ण बॉडीकडे खेचून घ्या, जेवढं आतमध्ये खेचता येईल एवढे. त्याच्यानंतर इंटरलॉक करा फिंगर्स आणि याला जेवढे क्लोज आणता येईल एवढे क्लोज आणा. पाठीचा कणा ताठ ठेवा, शोल्डर्सला रोल बॅक करा आणि नंतर थाईच्या अप डाऊन मुवमेंट स्टार्ट करा. जसं बटरफ्लाय करतं फुल पाखरू, त्यानुसार याला आपल्याला हालचाली सुरू ठेवायची. याच्यामध्ये सुरुवातीला अगदी सावकाशपणे करा आणि थोडंसं रिपिटेशन नंतर मग थोडंसं स्पीड वाढवा, जसं मी दाखवले त्या अकॉर्डिंगली तुम्ही जा. ओके, याला तितली आसनसुद्धा म्हणतात, कारण की हे फुलपाखराप्रमाणे क्रिया करतं त्याच्यामुळे.
त्याबरोबरच हे PCOD आणि PCOSला पण हेल्प करतं. हे पण कमी करणं, ओव्हरकम करायला सुद्धा मदत करतं. तुम्ही रेग्युलर बेसिसवरती याचा अभ्यास केला तर मासिक धर्म सुधारतो, पिरियड रेग्युलर यायला सुरुवात होते. ओके, पुन्हा श्वास सोडत खाली जायचं आहे आणि कोपऱ्याने मांड्यांना खाली दाबायचं आहे, जेणेकरून पूर्ण आपल्या हिपला चांगला स्ट्रेच फील होईल. श्वास घेत रिटर्न यायचं आहे आणि इथे आपलं सेशन वाइंड अप आपण करून घेऊया. ओके, आता याच्याबरोबरच तुम्हाला नवीन किंवा तुम्हाला बाकीचा कोणता त्रास होत असेल तर तुम्ही कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.